नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. nagpanchami सणाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. यंदा nagpanchami सण शुक्रवारी नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते. काल सर्पदोष सुद्धा याने दूर होतो. श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते nagpanchami. देवतामध्ये सापांना नेहमीच महत्त्वाचं स्थान आहे. भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर झोपतात आणि भगवान शंकर नागाला आपल्या गळ्यात ठेवतात. यावर्षी शुक्रवारी नऊ ऑगस्टला nagpanchami आपण साजरी करत आहोत. आपण नागपंचमीला काही नियमसुद्धा पाळायचे आहेत, म्हणजेच काही करायचं नाही किंवा काय करावं ते पाहूया. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची आवर्जून पूजा करावी. नागदेवतेला दूध, मिठाई, फुलं अर्पण करावी. नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये, तांब्याच्या भांड्यात दूध द्यावे. दिंडे, मोदक असे उकडलेले पदार्थ त्यांना अर्पण करावे. या दिवशी काय करायचं नाही. नागपंचमीचा सण हा नागदेवतेची पूजा करण्यासाठी आहे. जिवंत सापाला कधीही दूध पाजू नका. शेतात नांगरणी, जमीन खणणे अशी कामे अजिबात करू नका. याशिवाय सुई धागा वापरणं हे सुद्धा अशुभ मानलेलं आहे. तसेच वृक्षतोड या दिवशी काही चुका करू नका किंवा काही पदार्थ म्हणजेच भाज्या चिरू नका, कापू नका, काही पदार्थ तळू नका, चुलीवर गॅसवर तवा ठेवून काही भाजू नका. मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. याने भगवान शिवशंकर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला साक्षात दर्शन देतील. कितीही कठीण तुमच्या इच्छा तुम्ही त्यावेळेस मागितली तर पूर्ण देखील होणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असा कोणता उपाय आहे ते महादेव आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. तर तुम्हाला सकाळी म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी लवकर उठून विधिवत पूजा करायची आहे. म्हणजेच तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच जल अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. घरातली पूजा झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी मंदिरामध्ये म्हणजेच भगवान शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. मग पूजेचं सामान तुम्हाला घरूनच काय काय घ्यायचं आहे ते पाहूया. तुम्हाला शुद्ध पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच पिण्याच्या पाण्याचा एक तांब्या भरून घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहे, काळे तीळ टाकायचे आहे. जर काळे तीळ तुम्ही टाकले, जर तुमच्या पाठीमागे कालसर्पदोष असेल तर कालसर्पदोष पूर्ण नष्ट होतो. त्याच्यामुळे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करताना तांब्यामध्ये म्हणजेच आपण स्वच्छ पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थोडे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. तसेच तुम्हाला याच्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम नसलेलं किंवा तापवलेलं नसलेलं, आपण जी पिशवीत दूध आणतो किंवा आपण न तापवायचे असतं अगोदरचं असतं ते कच्चं दूध ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पूजेसाठी आणलेली पांढरी फुले टाकायची आहे, तसेच बेलवपत्र टाकायचं आहे त्या तांब्यामध्ये. आणि तुम्हाला हे घेऊन तुम्हाला शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं हे तुम्हाला आधी विधिवत पूजा करायची आहे शिवशंकराची. त्याच्यावर तुम्हाला जलाभिषेक करायचं करत असताना तुम्ही दुसरा कुठलाही न न करता जी आपण ही तांब्यामध्ये सगळं सर्व काही नेलेलं आहे त्यांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे मा शिवलिंगावरती. आणि त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप चालूच ठेवायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. जर तुम्हाला कालसर्पदोष असेल ते सुद्धा नष्ट होणार आहे. बेलपत्र आहे त्याच्यामध्ये दूध आहे, त्याच्यामुळे तुमच्या जी काही इच्छा आहे ते सर्व काही पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी या वस्तू घ्यायच्या आहेत तांब्यामध्ये टाकून आणि ह्याच्यासोबतच तुम्हाला हे ना जलाभिषेक करायचा आहे. तुम्ही म्हणसाल आता बेलपत्र तुम्ही तांब्यात टाकायला सांगितलं तर हा बेलपत्र तांब्यात टाकून त्यांना अभिषेक घालायचा आहे. आपल्याला फुलंसुद्धा त्यात टाकायचे आहेत आणि त्यांना अभिषेक घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक म्हणजेच जलाभिषेक करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही केला आणि त्यावेळेस जर तुमची कुठली इच्छा तुम्ही मागितली तर तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या नक्कीच महादेव पूर्ण करणार आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला साधा सोपा उपाय सांगितलेला आहे आणि थोडीशी माहितीसुद्धा दिलेली आहे की पंचमीच्या दिवशी काय करायचं आणि काय करायचं नाही. तर छोटासा हा व्हिडिओ होता, तुम्हाला थोडा जरी तुमच्या उपयोगाचा असेल तर लगेच सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी आणि महादेवांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.